या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. शहर उत्तर मध्यवर्ती मंडल नवनियुक्त पदाधिकारी निवड व सत्कार समारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते संपन्न. भाजपा शहर उत्तर मध्यवर्ती मंडलच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड भवानीपेठ येथील नीलकंठेश्वर मंदिरात निवृत्तीचं पत्र देऊन करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी नवीन पदरीय पदाधिकाऱ्यांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यालय कार्यकर्त्यांबद्दल माहिती देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी सभागृह नेते संजय कोळी, बाबुराव जमादार, राजकुमार पाटील, उत्तर मध्यमंडल अध्यक्ष दत्तात्रय बडगू, नागेश अल्पसंख्याक शहराध्यक्ष जाकीर सगरी, तुळशीदास भुतडा, दीनानाथ धुळम, प्रवीण दर्गे पाटील, गुरुनाथ निंबाळे, जगदीश हंडराव, आप्पा शहापूरकर, सुरेश जमादार, जुनेद तांबोळी, किसन गर्जे, अंबिका नारबंडी आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही कुठल्या पक्षात, आम्ही कुठल्या पूर्वी कुठल्या आमच्या घरातले कोण नगरसेवक नव्हते, कोण खासदार नव्हते, कोण आमदार नव्हते, पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून गेले आपल्या ज्या स्वामी आपण जे काम करत राहिलं आणि त्याचा फायदा शेवटी आपण म्हटलं जाते पार्टी विथ डिफरन्स आणि पार्टी हा कार्यकर्त्याचा पार्टी आहे म्हटलं जातं, हे तितकंच खरं आहे. या इथं बसलेला प्रत्येक माणूस सर्वसामान्य कुटुंबातला आहे, गोरगरिबाच्या कुटुंबातला आहे, पण आपल्याला फक्त नगरसेवक किंवा आमदार खासदार भारतीय जनता पक्षामधला सामान्य माणूस होऊ शकतो, गोरगरीब होऊ शकतो, हे पार्टीने दाखवून दिलं आणि पार्टीने एक चांगलं काम उभं केलं. आज तुमची सगळ्यांची नियुक्ती या भारतीय जनता पक्षामध्ये आज इथं होत आहे. आपल्या सगळ्यांना माहित आहे की येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे आणि महानगर आजपर्यंत लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, आपण सत्तेवर आणलात आपण सगळ्यांनी. आणि ज्या आज आपण ज्या पक्ष ज्या शहर उत्तरच्या मंडळाचं जे नियुक्ती आज इथं होणार आहे, या शहर उत्तरच्या बाबतीमध्ये तुम्हाला आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की या आपण या परवाच्या लोकसभेमध्ये कोणीही लीड देऊ शकले नाही, पण शहर उत्तर एकच मतदारसंघ असा होता की ज्यांनी आज आपल्या खासदारालाच ते लीड मिळवून दिलं छत्तीस हजार मतांनी. आणि ज्या प्रकारे या विधानसभेमध्ये काम केलं, विधानसभेमध्ये कोणी घरका भेदी असला तर त्याला लात मारून आपण त्याप्रमाणे आपण निवडून दिलं. आणि त्याच आज आता पुन्हा एकदा आता निवडणुका होणार आहे. ही निवडणूक लोकसभा किंवा खासदार आपल्या नेत्यासाठी नाही तर आपल्या बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्याची ही निवडणूक होणार आहे. आणि हा कार्यकर्ता आपल्या सोबत राहणारा, आपल्या सोबत आपल्या सुखादुखामध्ये राहणारा, आपल्या आपल्या प्रभागामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या लोकांच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये धावून जाणाऱ्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. ह्या कार्यकर्त्यांची निवडणूक आज त्यांचं सगळं भिस्त तुमच्या खांद्यावर.
आणि भारतीय जनता पक्षाची ही आपली नियुक्ती नियुक्ती आपली पदाधिकाऱ्यांनी केली की आपल्या येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीला आपण खरं करून दाखवितात आणि आपण खरंच तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आजपर्यंत ज्या आपल्या ज्या कार्यकर्त्यांनी काम करत राहिलं आणि ज्या जसं पार्टी वाढीलं त्याही पेक्षा चांगल्या प्रकारे काम आपण करून दाखवू एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द घेतो. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा.
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.